Snow Music Studio.
सुसाट कंटेनरची डिवायडरला धडक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरामध्ये घडली घटना. कंटेनर क्रमांक एन एल शून्य एक डबल ए शून्य तीन शून्य तीन जामनेरकडून मुक्ताईनगरकडे जात होते सुसाट वेगात कंटेनर. कंटेनरच्या धडकेने डिवायडरवरील पोल कोलमडून पडले. आज बोदवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरामध्ये जामनेरकडून येणारे सुसाट वेगात असलेले कंटेनर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील डिवायडरवर जोरात आढळले. सदर ठिकाणी कुठल्याही प्रकारचे दिशाफलक किंवा डिवायडरवरील रेडियमचे पट्टे नसल्याने कंटेनरवरील ड्रायव्हरचा अंदाज चुकला व सुसाट वेगाने येत त्याने डिवायडरला धडक दिली. मुख्य बाजारपेठ असल्याने या परिसरामध्ये नेहमी वर्दळ असते, परंतु धडक झाल्याचे वेळी नागरिकांनी वेळीच पळ काढल्याने या ठिकाणी सुदैवाने मोठी जीवितहानी होण्यापासून टळलेली आहे. बोदवड शहरातील अतिक्रमण काढण्यात यावे याबाबतची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होत आहे, परंतु ही मागणी जाणीवपूर्वक प्रशासनाकडून दुर्लक्ष केले जात असल्याचे या ठिकाणी संतप्त नागरिकातून बोलले जात होते. वेळीच या ठिकाणचे अतिक्रमण योग्यरित्या न काढल्यास मोठी दुर्घटना होऊ शकते व त्यास संपूर्णपणे प्रशासन जबाबदार असेल, याबाबतची चर्चा या ठिकाणी उपस्थित नागरिकातून होताना दिसून आली व प्रशासनाने या घटनेचा बोध घेत आता तरी योग्य निर्णय घ्यावा याबाबतची नागरिकांतून मागणी होत आहे.